Audio Jungle.
माजी महापौर काल कथित विवेकरावजी कांबळे यांचे सुपुत्र श्वेतपद्म कांबळे आणि प्रदीप मापारे यांची कन्या प्रज्ञा मापारे यांचा मंगल परिणय मोठ्या थाटात संपन्न झाला. भारतीय संविधान दिवसाच्या सायंकाळी मिरज हायस्कूलच्या क्रीडांगणावर दारक श्वेतपद्म कांबळे आणि दारिका प्रज्ञा यांचा त्रिसरण पठण आणि मंगल परिणयाच्या विधीने विवाह सोहळा झाला. भंते चंद्रमणी जितेंद्र कोलप, श्रीमती रेखा विवेक कांबळे, प्रदीप मापारे, सौ वृषाली प्रदीप मापारे यांनी नववधू आणि वरास आशीर्वाद दिले. राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील हजारो मान्यवरांनी नववधू आणि वरास शुभेच्छारूपी आशीर्वाद दिले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या पत्नी सौ सीमाताई आठवले, सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे, श्रीमती शैलजा प्रकाशबापू पाटील, आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, आमदार इद्रिसभाई नायकवडी, माजी आमदार राजीव आवळे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मोहन वनखंडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे, उद्योजक CR Sanglikar, Miraj वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता प्रकाश गुरव, डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर दयानंद नाईक, RPI राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे, RPI जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, RPIचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, काँग्रेसचे मिरज शहराध्यक्ष संजय मेंढे, माजी नगरसेवक सचिनदादा सावंत, माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू सावंत, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक प्रसाद मदबावीकर, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहराध्यक्ष अभिजित हारगे, भाजपाचे उमेश हारगे, महेंद्र गाडे, RPIची रोजगार आघाडी विभागाचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, प्रफुल्ल ठोकळे, RPIचे विशाल तीरमारे, फुटबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष जग्गू सय्यद, सेक्रेटरी अतिश अग्रवाल, मारूफ चमन शेख, मिलिंद मेटकरी, पत्रकार सदानंद औंदे, रवींद्र कांबळे, राजेंद्र कांबळे, जालिंदर हुलवान, अरुण लोंढे, इम्तियाज शेख, आदी माने, अमोल घाटगे, संदेश लगाडे, ईश्वर जनवाडे, राकेश कोळेकर, तेजस ढेरे, मनोहर कुरणे यांच्यासहित विविध क्षेत्रातील हजारो मान्यवर विवाह सोहळ्यास उपस्थित होते.